श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावण महिन्यातल्या संकष्टी चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. चतुर्थी तिथी मंगळवारी आली की तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हणतात आणि यंदा ही अंगारक संकष्टी चतुर्थी आलेली आहे 12 ऑगस्टला मंगळवारी. आणि या अंगारकी संकष्टी चतुर्थीचं जर व्रत केलं तर वर्षभरातील सर्व चतुर्थीचं व्रत केल्याचं फळ मिळतं असं म्हटलं जातं. शिवाय मंगळ ग्रहाची आणि गणपती बाप्पांची आपल्यावर कृपादृष्टी होते अशी देखील भाविकांची श्रद्धा आहे. मग ही नक्की अंगारक चतुर्थी सुरू कधी होते तर आणि समाप्त कधी होते, चंद्रोदयाची वेळ काय असणार आहे, संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि या व्हिडिओची सुरुवात आपण महत्त्वाच्या प्रश्नापासून सुरू करूया. चतुर्थी तिथीची सुरुवात कधी होते? श्रावणात आलेली अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे 12 ऑगस्टला आणि चतुर्थी सुरू होणार आहे सकाळी 8:40 12 तारखेला आणि चतुर्थी समाप्ती होणार आहे 13 ऑगस्टला दुसऱ्या दिवशी बुधवारी सकाळी 6:36. आता बघा, भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी ही मांडण्याची प्राचीन परंपरा असेल तरी पण प्रदोष काळानंतर संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे केलं जातं. त्याचमुळे संकष्टी चतुर्थी असणारे 12 ऑगस्ट रोजी 2025ला आणि संकष्टी चतुर्थी कोणतीही असू द्या, चंद्रोदयानंतरच उपवास सोडला जातो. त्यामुळे चंद्रोदयाची वेळ असणार आहे रात्री 9:17. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे अंगारकी संकष्टी का करावी आणि हे व्रत केल्याने काय होतं, का हे व्रत करावं? तर अंगारकी चतुर्थीचं व्रत केल्यास कोणतंही संकट येत नाही आणि जर संकट आलं तरी त्याचं देखील निवारण होत असतं. गणेशाने मंगळाला वर दिला आणि तुझ्या नावाची ही चतुर्थी सुरू होईल आणि ते लोकांचं कल्याण करणारी चतुर्थी असेल आणि तेव्हापासूनच अंगारकी संकष्टी चतुर्थी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालं. संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे ते फार प्राचीन पूर्वापासून चालत आलेलं आहे. आणि बघा, यामध्ये ही जे व्रत आहे ते भारतामध्ये एकनिष्ठेनं जे आहे ते पाळलं जातं. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे इच्छापूर्तीसाठी केलं जातं, मनोभावे हे व्रत केलं जातं आणि असं केलं तर गणरायांची कृपादृष्टी आपल्यावरती होऊन आपली इच्छापूर्ती होते असा भाविकांचा समज आहे. त्याचबरोबर ज्यांना मंगळदोष असतो पत्रिकेत त्यांना तर आवर्जून अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत करायला सांगितलं जातं. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करायला सांगितली जाते, उपवास करायला सांगितला जातो आणि म्हणूनच मंगळदोष दूर व्हायला मदत होऊ शकते. अंगारकी संकष्टी चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी संकष्टी चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येतो. याबाबत पुराणामध्ये कथा सांगितलेली आहे की गणेश पुराणात सुद्धा एक कथा आढळून येते. अंगारक म्हणजे मंगळ, तर मंगळ ग्रह जो निकाऱ्यासारखा लाल भडक दिसतो, त्याने भारद्वाज ऋषीकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायांची उपासना केली. मंगळ ग्रह यांच्या उपासनेवरती प्रसन्न होऊन गणपती बाप्पांनी त्यांना आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी कृष्ण पक्षातील चतुर्थी ही तुझ्या नावाने अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला वरद विनायकाने पावन केले आणि त्या विनायकाने आपला उद्धार करावा या हेतूनेच अंगारकी चतुर्थीचं व्रत केलं जातं. आता तुमच्या लक्षात आलंच असेल, मंगळ दोषासाठी अंगारकी चतुर्थीचं व्रत का करायला सांगितलं जातं? कारण बघा, मुळातच मंगळ ग्रहाच्या नावावरूनच या चतुर्थीची सुरुवात झालेली आहे आणि गणपती बाप्पांनीच त्यांना तसा आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यामुळेच जर आपल्याला मंगळ ग्रहाला प्रसन्न करायचं असेल तर संकष्टीचं व्रत करायला सांगितलं जातं. मंगळाच्या धास्ती न बाळगता, भीती न बाळगता आपलेही जीवन सुखमय अंगारकी चतुर्थीच्यामुळे करता येते. आता तिसरा प्रश्न तो म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थीला काय करायला हवं आणि काय करू नये? तर संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय अर्थातच चंद्रदर्शन जे आहे ते महत्त्वाचं मानलं जातं. चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये. आणि बघा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला आपण जास्वंदाचं फूल आणि दुर्वांची जुडी अर्पण केली तर त्याचं आपल्याला पुण्यफळ मिळतं.
मनोभावे आपण गणपती बाप्पांची पूजा अर्चा करावी, नामस्मरण करावं, तसेच श्लोक पठण करावे. एवढं जरी केलं तरी पूर्ण पूजेचं फळ आपल्याला प्राप्त होतं अशी मान्यता आहे. गणपती बाप्पांचं जे अथर्व शीर्षम आहे ते 21 आवर्तनं करा आणि त्यानंतर बघा आवर्तनं करणं शक्य नसेल तर किमान एकदा तरी म्हणावं. आणि बघा गणपती अथर्व शीर्षम येत नसल्यास कमीत कमी तुम्ही ते यूट्यूबला लावून देऊन ऐकू तरी शकता. आणि त्याचबरोबर ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. आता बघा गणपती बाप्पा जे आहेत ते सगळ्यांवर कृपा करतात, त्यांच्या ज्या काही इच्छापूर्ती आहेत त्या होतात बाप्पांच्या आशीर्वादाने. म्हणून अंगारक संकष्टी चतुर्थीचं व्रत नक्की करा. आणि तुम्ही जर हे व्रत करत असाल तर बघा कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या या व्हिडिओचा इथेच एंड करते. अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ.